तर घ्यायचा ना बाहेर. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बैलावर गुलाल दिसला की बेंद्राची चाहूल लागली असं समजाय काय हरकत नाही. युवा रासकर बावधन यांची नामांकित खरेदी, अतिशय धिप्पाड आणि बल्ल्याळा असा बैल हा यांना हा नवीन आणलेला आहे. तर आपण पाहतोय. खूप दिवसापासनं यात्रेला, यात्रा झाल्यानंतर त्यांना बैल दिला. त्यांचं खूप प्रयत्न चालले होते चांगला नामांकित बैल घ्यायचा आणि आज त्यांना हे यश प्राप्त झाले. अतिशय धिप्पाड आणि आडव्या हाडाचा बैल. कान, नाक, डोळे. तळखूर पाय अतिशय सुंदर आणि मोठं माप. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा बावधनचा बेंदूर पुढल्या महिन्यात जुलै महिन्यात असतो, तरी सर्वांना यायचं आहे बेंद्राला. आता बेंद्राची तयारी ह्या वर्षी चालू झाली. बैलावर गुलाल दिसला की आता चालूच झाली समजायचं. जाऊ द्याच पुढं. अतिशय मस्त आणि सुंदर असा बैल.
पाणी प्यायला करा.
जाऊ दे. नाही नाही.